ठाणे सिव्हिल रुग्णालयातून पन्नास रुग्णांना मोफत उच्च दर्जाच्या उपचारांची नवसंजीवनी मिळाली आहे. सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार योग्य प्रकारे मिळत नाही अशी सार्वत्रिक तक्रार असली तरी ठाणे सिव्हिल रुग्णालय मात्र याला अपवाद ठरत आहे. गरजू रुग्णांना महात्मा फुले जनआरोग्य योजना व धर्मदाय रुग्णालय योजनेअंतर्गत आणि गुणवत्तापूर्ण उपचार मिळवून देण्यात ठाणे सिव्हिल हॉस्पिटल मानवता धर्म पाळत आहे. सिव्हिल रुग्णालयामध्ये रोज साधारणतः सहाशे ते सातशे रुग्ण उपचारासाठी येत असून काहींवरती लहान मोठ्या शस्त्रक्रिया व उपचार नियमितपणे पार पाडले जातात. तर रुग्णालयामध्ये काही सुविधा उपलब्ध नसल्यास अशा गरजू रुग्णांना तातडीने दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्याची कार्यपद्धती ठाणे सिव्हिल रुग्णालयात यशस्वीपणे राबवली जात आहे. तर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिल्हा रुग्णालय ठाणे येथून सुमारे पन्नास गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यात आले आहे. रुग्णालयामध्ये उपचार शक्य नसलेल्या जटिल प्रकरणांमध्ये संबंधित रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना तसंच धर्मदाय रुग्णालय योजनेअंतर्गत खासगी रुग्णालयांमध्ये दाखल करून त्यांच्यावरती चांगले उपचार करण्यात आले आहे. यामध्ये कर्करोगाचे पाच रुग्ण, दोन गुडघ्याचे प्रत्यारोपण तसंच हृदयविकार आणि संबंधित उपचाराचे तीन रुग्ण असे इतर आणि गंभीर आजारी रुग्णांवरती डी वाय पाटील रुग्णालय नेरूळ तसंच Kalyan cancer centre, Bethany hospital, Bhakti Vedanta hospital, Kaushalya medical foundation या रुग्णालयामध्ये मोफत उपचार करण्यात आले आहे. तर गरजू, गोरगरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजना आणि सिव्हिल रुग्णालयातील सेवा केंद्रित कार्यशैली ही अशा रुग्णांसाठी एक मोठा दिलासा ठरत असल्याचं डॉक्टर कैलास पवार यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
ॲडमिट करायला सांगतो. ॲडमिट केल्यानंतर आपण रुग्णाची सगळे चौकशी केल्यानंतर त्याच्याकडे रेशन कार्ड कुठलं आहे, त्याच्या डॉक्युमेंटेशन चेक करून विविध ठिकाणी आपण जे ठाणे जिल्ह्यातले हॉस्पिटल आहेत किंवा मुंबईतले जे हॉस्पिटल मोठे आहेत, ते प्रायव्हेट हॉस्पिटल जे ट्रस्ट हॉस्पिटल्स आहेत, महात्मा ज्योतिबा जन फुले जनआरोग्य योजनेअंतर्गतचे हॉस्पिटल आहेत, आयुष्यमान भव अंतर्गतचे हॉस्पिटल्स आहेत किंवा मुख्यमंत्री सहायता निधीचे असतील, तर पर्टिक्युलर ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये आपण अशा लोकांना जे दहा टक्के त्यांच्यासाठी बेड, म्हणजे कदाचित वीस टक्के बेड रिझर्व असतो, ते आपण पेशंट पाठवून आमची जी टीम आहे ते टीम आणि सोशल वर्कर आहे, बाकीचे जे डॉक्टर आहेत, ही टीम त्याच्याशी कम्युनिकेशन करून आपण त्या रुग्णांना तिकडे पाठवून त्याचं ऑपरेशन्स वगैरे किंवा जे काही ट्रीटमेंट लागेल ते फर्दर ट्रीटमेंट करून घेतो. एकमेव उद्दिष्ट आहे की जे गरीब गरजू रुग्ण आहे, जे पैसे नाही खर्च करू शकत किंवा इव्हन श्रीमंत असतील तरी काही इश्यू नाही, परंतु जे ज्यांना गरज आहे शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशन ट्रीटमेंट वगैरेची, त्यांना मदत करणं हा एकमेव उद्देश आहे. त्यासाठी आमची अख्ख्या ठेवी सिव्हिलची टीम, आमचे डॉक्टर असतील, नर्सेस असतील, ते हेल्प करायला तत्पर असतात आणि आम्ही मदत करतो. आतापर्यंत कितीतरी पेशंट आम्ही ह्या दृष्टीने ह्या याच्यामध्ये आम्ही त्यांना बाहेर आमच्याकडे जे शक्य सर्जरी होत नाही, त्या जे ट्रीटमेंट होत नाही, ते आम्ही बाहेर करून दिलेले आहेत. आणि खरोखर त्या दृष्टीने, त्या अँगलने आम्हाला त्याचं खरोखर समाधान वाटतं. आणि हा जो कार्य हा खूप चांगला आहे, जे आपण लोकांना मदतीचं काम जे करतो आहे. मी लोकांना एकच याद्वारे विनंती करेल, आव्हान करेल की तुमच्याकडे जे रुग्ण आहेत तुम्ही हताश होऊ नका कृपया. वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, चॅरिटी हॉस्पिटल्स आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असतील, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आयुष्यमान भव असेल, किंवा काही ट्रस्ट आहेत आपल्याकडे, सिद्धिविनायक ट्रस्ट असतील किंवा मग सा शिर्डीवाले साईबाबा ट्रस्ट आहे, अशा बऱ्याचशा ट्रस्टकडनंही काही पैसे आपल्याला मिळू शकतात, आपण ऑपरेशन करू शकतो. या लोकांना लक्षात ठेवा, जे अशक्य काही गोष्टी आहेत त्यांनी जर आम्हालाही अप्रोच केलं तर आम्ही त्यांना नक्कीच मदत करू. धन्यवाद.